च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Homeopathy for common conditions or diseases या सत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत डोकेदुखी. पाहायला गेलं तर प्रत्येक जण डोकेदुखीच्या हँडबॉतून गेलेलं असतं आणि जर थोडंसं डोकं दुखलं की मेडिकलमधनं एक गोळी आणून खा आणि परत कामाला लाग, हे सिक्वेन्स बऱ्याच जणांसोबत असतं. पण वारंवार असं होत असेल आणि आपण वारंवार मेडिकलमधल्या गोळ्या खात बसलो तर डोकेदुखी तर पूर्णपणे बरी होत नाही, उलट त्या गोळ्यांमुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम पण दिसायला लागतात. त्यामुळे हे टाळण्यासाठी आपण बघूया डोकेदुखी ह्या अर्धशिशी किंवा मायग्रेन ह्याविषयी. मायग्रेन हे एक परिस्थितीप्रमाणे निर्माण होणारी जेनेटिकल न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. म्हणजे परिस्थिती बदल झाल्यानंतर ते उद्भवतं. आणि हे आपण कधी म्हणायचं की हा मायग्रेनचा त्रास आहे? ते प्रेशर हेडेक असतं, टेन्शन हेडेक म्हणतात, आणि दुसरं आहे ते मायग्रेन. टेन्शन हेडेक किंवा प्रेशर हेडेक जे आहे त्याच्यामध्ये जे हेडेक आहे त्याच्या आधी कुठेतरी तुम्हाला स्ट्रेस असतो आणि तो टेम्पररी असतो थोड्या वेळापुरता, आणि मग तुम्ही रिलॅक्स झाल्यानंतर ते कमी होऊन जातं. आणि त्याच्यामध्ये फक्त टाईट फिलिंग, म्हणजे डोकं जड जड आले असं पेशंट म्हणत असतात. आणि आता मायग्रेनमध्ये कसं असतं, मायग्रेनमध्ये जी वेदना आहे ती खूप तीव्र प्रमाणात असतात, अगदी म्हणजे ते अनबिअरेबल असतं. म्हणजे पेशंट बऱ्याच वेळेला झोपून राहतं, त्याला उजेड नकोसं वाटतं आणि साऊंड नको वाटतं, म्हणजे मोठ्यानं आवाज नको असते. आणि त्यासोबतच बऱ्याच पेशंटला उचमळणे किंवा काही काही लोकांना उलटी पण होते आणि लहान मुलांमध्ये बऱ्याच वेळेला पोटदुखी पण असते. आणि त्यासोबतच टिंगलिंग म्हणजे मुंग्या येणे किंवा मग चक्कर आल्यासारखं वाटणे ह्या पण गोष्टी मायग्रेनमध्ये असतात. की बऱ्याच बायकांमध्ये हे जास्त कॉमन आहे, कारण बऱ्याच हार्मोनल चेंजेसमुळे आणि त्यासोबतच जे पाळी लांबवण्याच्या गोळ्या खातात किंवा गर्भनिरोधक गोळ्या घेतात त्याच्या पण साईड इफेक्टमुळे बऱ्याच लोकांना मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. आणि हा बऱ्याच अंशांमध्ये हेरिडिटरी पण आहे, अनुवंशिक पण असतो. आणि तिसरं म्हणजे एन्व्हायरमेंटल चेंज सडन झालं तरी पण मग काही लोकांना खूप थंड हवेमुळे किंवा खूप उष्ण वातावरणात जर ते राहावं लागलं तरी पण मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे इमोशनल स्ट्रेस, म्हणजे कुठलाही ताण तुम्हाला आल्यानंतर त्यानंतर पण मायग्रेन होऊ शकतो. आता आपण हे कसं टाळता येईल हे गोष्टीकडे बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा स्लीप, म्हणजे तुमची जी झोप आहे ती व्यवस्थित असायला पाहिजे. रोज 8 तासाची व्यवस्थित शांत झोप होणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं खाणं पिणं, म्हणजे हेल्दी डाएट असायला पाहिजे. जास्त चहा कॉफी पिणं, सिगरेट स्मोकिंग किंवा मग जंक फूड जास्त खाणं ह्या, किंवा मग तुमच्या जेवणामध्ये मीठ किंवा साखरेचं प्रमाण जास्त असणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याला ट्रिगर करतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्ट्रेस जेव्हा असतं ते मॅनेज करणं आणि महत्त्वाचं म्हणजे एक्सरसाइज. रोज तुम्ही प्राणायाम करणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुमचं मेंटल स्ट्रेंथ चांगलं राहतं आणि मायग्रेन आपण प्रिव्हेंट करू शकतो. आता होमिओपॅथिक दृष्टीने बघूया. होमिओपॅथिक दृष्टीमध्ये ह्याला बघायला गेलं तर जसं आपण सांगितलं की परिस्थिती बदलामुळे होणारा हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे. म्हणजे पेशंटमध्ये आम्ही हे बघतो की परिस्थिती काय बदलली आणि त्याचा इम्पॅक्ट त्या पेशंटमध्ये काय झाला, म्हणजे कुठल्या लेवलवर त्याला डिस्टर्बन्स झाला आणि त्याप्रमाणे आपण त्याला औषध देतो. त्यामुळे होमिओपॅथिक औषधाने मायग्रेन पूर्णपणे बरा होऊ शकतो. जर तुम्हालाही काही त्रास असेल तर अवश्य त्याचा लाभ घ्या. Thank you.